मंचावरती उपस्थित आदरणीय हाके सर, आदरणीय ससानेजी, उपस्थित सर्वच मान्यवर, मी सगळ्यात पहिल्यांदा आमचे मित्र नवनाथ पडळकर यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी खूप चांगल्या पद्धतीचा विचार करून या मेळाव्याचं आयोजन इथं केलं. बहुजनांच्या चळवळीचं, धार्मिक एकत्रीकरणाचं, प्रबोधनाचं हे केंद्र आहे. इथं कोण कुंभार आहे, कोण चांभार आहे, कोण लोहार आहे, कोण घिसाडी आहे, वेगवेगळ्या जातीची आपण सगळी माणसं आहोत. आपल्या जाती जरी वेगळ्या असल्या तरी आपल्या सगळ्यांच्या वेदना सारख्या आहेत, आक्रोश सारखा आहे. आपले पूर्वज एक आहेत, आपली सभ्यता, आपली संस्कृती एक आहे. या देशाच्या निर्माणामध्ये जितका विस्थापितांचा, ओबीसींचा, भटक्यांचा वाटा आहे तितका प्रस्थापितांचा नाही. हे सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ आहे. हा देश आम्ही उभा, इथले गडकिल्ले बांधण्यामध्ये आमच्या बापदाद्यांनी घाम गाळलाय. मोठमोठ्या भांडवलदारांच्या कंपन्या, मोठमोठ्या इंडस्ट्रीज श्रमिकांच्या घामाने ज्या उभ्या आहेत, तो ओबीसीचा घाम आहे, तो भटक्यांचा घाम आहे. शासनाच्या तिजोरीतला पैसा हा सगळ्यात मोठ्या प्रमाणात बहुजनांचा पैसा आहे, लक्षात घ्या. पण एवढं सगळं देऊ नये, आम्हाला काही मिळत नाही, ही आमची वेदना आहे. इतिहास आमच्या रक्ताने भरलाय. छत्रपती शिवरायांच्या इतिहासात मुसलमानांच्या विरोधात, मुघलांच्या विरोधात किती लढाया झाल्या याचाही अभ्यास झाला पाहिजे. आणि छत्रपती शिवरायांनी स्वकीयांबरोबर किती लढाया लढल्या याचा देखील अभ्यास महाराष्ट्राने पुन्हा एकदा केला पाहिजे. कोण आहे स्वराज्यात सोबत? स्वराज्याचे सहकारी कोण? महाराष्ट्र धर्माचे नियंते कोण आहे? आम्ही आहोत. याच याच घाटातनं जी यात्रा जाते पंढरपूरच्या विठुरायाच्या चरणी लीन होण्यासाठी, या दिंडीत पताका ज्यांच्या खांद्यावरती आहे ते सगळे खांदे बहुजनांचे आहेत, ओबीसींचे आहेत, भटक्यांचे आहेत, आमचे आहेत. इथली भांडवलवादी व्यवस्था असेल, इथली राजनैतिक व्यवस्था असेल, इथली लोकसाहित्याची व्यवस्था असेल, इथल्या प्रत्येक व्यवस्थेचा कणा आपण आहोत, कणा.
पण असं असूनही आमची दखल घेतली जात नाही, उलट आमची शिकार केली जाते. याचं शल्य आमच्या मनात आहे, याचं शल्य आमच्या मनात, कारण आम्ही राज्यकर्त्यांची जमात आहोत. आम्ही केवळ इतिहास सांगणारे नाही आहोत, आम्ही केवळ इतिहास वाचणारे नाही आहोत. We are the history maker. ठीक आहे, आम्ही लिहून नाही ठेवलं, लिहून नाही ठेवलं कारण इतिहास रक्तात होता, त्यामुळे हिशोब ठेवायची गरज नाही. कधी तर पैशात तर हिशोब ठेवते, वारेमा पैशात तर कशाला हिशोब ठेवते. पराक्रम रक्तात होता म्हणून इतिहास लिहिला नाही, पण इतिहास आम्ही घडवला आणि त्या इतिहासाचं स्रोत जेजुरी आहे, हे स्रोत आहे. येळकोट येळकोट जय मल्हार. मी मागे एकदा सांगितलं होतं, हे धनगरांची घोषणा नाही बरं अमोलराव, येळकोट येळकोट मी मागे एकदा सांगितलं होतं. महाराष्ट्रातल्या तमाम बहुजनांनी लक्षात ठेवलं पाहिजे या या येळकोट येळकोट जय मल्हार या घोषणेचं रहस्य काय आहे. ज्या दिवशी महाराष्ट्राला जेजुरीचा खंडोराया समजला त्या दिवशी महाराष्ट्र समजला, लक्षात घ्या. एवढं महात्म्य या घोषणेत आहे. येळकोट हा शब्द कानडी आहे. मी आता सरांना तेच म्हटलं, येळकोट ಅಂದ್ರೆ ಏನು ನನಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಯಾರಿಗೆ ಕನ್ನಡ ಮಾತಾಡಕ್ ಬರ್ತದೇನಿಲ್ಲ ಇಲ್ಲಿ. येळकोट, येळ ಅಂದ್ರೆ ಏಳು, ಸಾತ್, ಒಂದು ಎರಡು ಮೂರು ನಾಲ್ಕು ಐದು ಆರು ಏಳು, ಏಳಂದು ಸಾತ್. येळकोट येळकोट म्हणजे सात कोट, सात कोट किती, एक दोन नाही, सात कोट, सात कोट गावात मल्हारी मार्तंडानं शिवलिंगाची स्थापना करून मल्हारांचं राज्य निर्माण केलं होतं आणि त्या पराक्रमाचं स्मरण म्हणून खंडेराय इथं बसलाय. तो सगळ्यांना आश्रय देतोय. पण प्रॉब्लेम आपला काय माहितीये का, आपण न्यूनगंडाने पछाडलो बांधवांना. आपली समस्या ती आहे, समस्या ही आहे, ताकद लई मोठी आहे. अरे मुठभर लोक नाही, त्यांच्याकडे कारखाने आहेत, शाळा आहेत, संस्था आहेत, मीडिया आहे, यंत्रणा त्यांची आहे. मुठभर नाही, गावा गावात वेशी वस्तीवरती, तांड्यावरती, पालावरती आमच्या रक्ताची माणसं आहेत, पण आम्ही कुठंच नाही आहोत. कारण काय? लायकी नाही का? लायकी नाही म्हणावं तर हा इतिहास आमचा आहे, देश आम्ही घडवलाय. पहा चाळणी पाहिलं इतिहासाची, पहा इतिहास छत्रपतींचा, पहा इतिहास भारतीय स्वातंत्र्याचा, संगोळी रायण्णाचा बघा, उमाजी नाईकाचा बघा. अरे भटक्यांचा इतिहास, बहुजनांचा इतिहास, ओबीसींचा इतिहास, इतिहासाचे मालक आम्ही आहोत, पराक्रमाचे मालक आम्ही आहोत. पण समस्या आहे, आम्ही न्यूनगंडानं पछाडले आहोत. आपल्याला काय होतंय, मी मायनॉरिटीत आहे. नो, ओबीसींना एक सांगणं आहे, माझी विनंती आहे की सर, एक वाक्य डोक्यात पक्क ठेवा, we are not in minority, we are in thumping majority. आम्ही सगळ्यात जास्त संख्येने आहोत, आमची संख्या मोठी आहे. कडी लावावी लागेल एकमेकांना. कुंभार एकटा नाहीये, सुतार एकटा नाहीये. मला वाटलं होतं हे जे हेंडगा लागला महाराष्ट्रामध्ये, एक शिवपुराणामध्ये श्लोक आहे सर, अपूज्यो यत्र पूज्यन्ते पूजनीये न पूज्यते तानि तत्र भविष्यन्ति दारिद्र्यं मरणं भयात्. श्लोकचा अर्थ असा आहे की जेव्हा नालायकांची पूजा होते आणि लायकीची माणसं अडगळीत पडतात तेव्हा दारिद्र्य, मृत्यू आणि भय निर्माण होतं. महाराष्ट्राच्या सामाजिक, सांस्कृतिक, राजनैतिक, आर्थिक इतिहासामध्ये लायकीच्या माणसाला अडगळीत टाकून नालायक माणसं जेव्हा लाखोंच्या आंदोलनाचं नेतृत्व करतात तेव्हा दारिद्र्य आणि मृत्यू आणि भय निर्माण होते महाराष्ट्रामध्ये. हे जे निर्माण झालेलं आहे त्या अंधाराच्या विरोधात कोणीतरी उतरल का वाटलं होतं, पण शेवटी हाके सर तुम्ही उतरलात, तुमचं मनापासून अभिनंदन आहे. ससाने सर तुम्ही ताकदीनं आहात, तुमचं मनापासून अभिनंदन आहे. आम्हीच आमच्या माणसांचं कौतुक केलं पाहिजे. सोपं नाहीये, लष्कराच्या भाकऱ्या भाजणं सोपं नाहीये. लोकांची दूषण, तिरस्कार, आरोप या सगळ्या काच खळग्यातून वाट काढत काढत बहुजनाची लिडरशिप तयार होते. लक्षात घ्या, आपला माणूस झटमने आमदार होत नाही, आपला माणूस फटमने खासदार होत नाही. बापराव, कमीत कमी मी एक विचार केला नवनाची वीस वर्ष पंचवीस वर्षाचा स्पॅन लागतो. म्हणजे ओबीसीची मायनॉरिटीची एक लिडरशिप थांबायचं म्हटलं तर वीस वर्षाची मेहनत लागते कमीत कमी. का? कारण आमच्याकडे शाळा नाहीत ना, शाळा नाही येत, आमच्याकडे बँका नाही येत ना, आमच्याकडे कारखाने नाही येत, म्हणून मेहनत करावी लागते. पण बांधवांनो, ज्या क्षणाला ओबीसी नावाचा सुस्तावलेला अजगर आहे महाराष्ट्रात, ज्या क्षणाला या अजगराला हा अजगर त्याची सुस्ती सोडून टाकील त्या दिवशी हे ओबीसी नावाचा अजगर पवार पाटलाला त्याच्या खुर्च्या सगळे गिळाल्याशिवाय राहणार नाही. लक्षात घ्या, प्रस्थापिताचा कर्दन काळच बहुजन आहे. आणि वनवा पेटलाय, चालू आहे. एक छोटी गोष्ट एका मिनिटात सांगतो आणि थांबतो, कारण गडावर जायचंय, तडी उचलायची आपल्याला.
एका गावात नाही, एक महाराज दुसऱ्या गावात चालले होते भजन करायला, कथा करायला. जात असताना वाटेमध्ये त्या वाटेवरल्या काही लोकांनी म्हटलं की या वाटेवरून जाऊ नका. त्या महाराजांनी म्हटलं नेमकं काय भानगड आहे, का जाऊ नको? लोकांनी म्हटलं या वाटेवर एक भयंकर साप आहे, तो चावतो, तो चावतो. असं म्हटल्यावर महाराजांनी म्हटलं अरे बाबा मी काही कोणाचं वाटोळ केलं नाही, मला कशाला चावत? नाही म्हणजे चावतो तो. तरी गेले. गेल्यानंतर बघितलं सुनसान रस्ता आहे, कोणीच फिरकत नाही, निरव शांतता. तेवढ्यात तो भुजंग समोर आला, साप फणा उगारला. महाराजांनी म्हणलं अरे मला का चावतोय, मी काय केलं? सर्पानं म्हणलं तू माणसाची अवलाद आहेस, बैमान आहेस, खतरनाक आहेस, तुला चावलंच पाहिजे. कारण बैमान फक्त माणूस आहे ना साहेब, कोंबडं गाढव बैमान नाही, शेळी बैमान नाही, मेंढकं बैमान नाही, बैमान फक्त माणसाची अवलाद आहे. त्यामुळे तुला चावलं पाहिजे. महाराजांनी म्हणलं तसं करू नको बा, मी ह बाप आहे, शी बाप आहे, मी आपला चांगला माणूस आहे, मी काय कोणाचं वाईट केलं नाही, तू पण करू नको, जीवनाचा उद्धार करून घे, चांगल्या मार्गाने राहा. सर्पावर प्रभाव पडला महाराजांचा. सर्पानं ऐकलं, महाराजांनी सर्पाला दीक्षा पण दिली, मंत्र दिला, म्हटला तू निवांत राहा, जाऊ नको, हिंसा करू नको. ठीक आहे. पाच सात दिवसाचा कार्यक्रम झाला, सप्ताह झाला. महाराज त्याच वाटेनं येत होते. बघितलं रस्त्यावरती रेलचेल चालू होती, प्रचंड मोठ्या संख्येनं लोक येत होते, बायका पुरी धुणं धुवायला ओढ्या नद्या नाल्यावर जात होत्या, वाहनांची ये जा चालू होती. महाराजाला वाटलं अरे वा, सर्पाला माझं ऐकलं, त्याला धन्यवाद दिला पाहिजे. तो सर्पाला शोधायला लागले महाराज, कुठं आहे शेषनाग, कुठं? शोधलं शोधलं, साप काही मिळत नव्हता. बघितलं एका खडकावरती तो साप अर्धमृत अवस्थेमध्ये पडला होता, रक्तबंबाळ झाला होता. आणि त्याच रस्त्यावरल्या त्याच गावातली शेमडी पोरं, ज्यांची लायकी नाही असली पोरं, नालायक माणसं गावातली काटकानं कोचत होते सापाला. काटका. तेवढ्यात एक पोरगा आलं, शेपूट धरून गर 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 फिरवलं सापाला. त्या आबाळात दिलं हिबाळून, वरून पडलं साप बदमन्या खाली. महाराज आले सरक सरक सरक. ते सरप म्हणजे ओबीसी बरं, ते सरप म्हणजे ओबीसी. महाराज आले जवळ आणि म्हणजे सर्पा काय अवस्था तुझी?
त्या सर्पानं मला काय नाही झक मारून तुमचं ऐकलो, तुम्ही कोणाला चावू नको, ह्याला बोलू नको, त्याला बोलू नको, नीट राहा, खाली मान घालून राहा, नाका समोर चाल, असलं तसलं सगळं सांगितलो, तुमचं ऐकलो. ज्यांची लायकी नाही ते पण काड्या करायला लागलेत आता. ज्यांची लायकी नाही ते पण काड्या करायला लागले. संविधान माहित नाही ते पण काड्या करायला लागले. म्हणून माझी अशी अवस्था झाली म्हणल्यावर महाराजांनी त्या ओबीसीच्या सापाला म्हटलं, अरे बाबा, ज्या रस्त्यानं जाण्याची प्रस्थापिताची हिंमत होत नव्हती त्या रस्त्यानं आता सगळे चालले, शेंबडे पोरं देखील तुला टवचायला लागलेत गावा गावात. मी तुला चावू नको म्हटलं होतं, फुस करायला तुझ्या बापाचं बिघडत होतं का? ससाने आणि लक्ष्मण हाके म्हणजे ओबीसीचा फुतकार आहे, लक्षात घ्या. फुतकार, फुतकार. आम्हाला चावायचं नाही, आम्हाला कोणाला चावायचं नाही. कोणाच्या ताटात काही पडत असेल तर त्याला विरोध कसा करू शकतो बहुजन? नाही करू शकत. पण समस्या एकच आहे, तुमची दुरडी भरलेली असताना, तुमचं ताटही भरलेलं असताना तुम्ही जर माझ्या ताटातली चटकोर भाकर हिरावून घेत असाल तर त्याला आम्ही विरोध केल्याशिवाय राहणार नाही. नेमकं भांडण आमचं इथं आहे. संविधानानं आम्हाला दिलंय, बाबासाहेबांना आम्हाला दिलंय. आणि बांधवांनो, फार काही बोलणार नाही. उरात आग प्रत्येकाच्या आहे. जरी या वर्तमानाला कळेना आमची भाषा, पण विजा घेऊन येणाऱ्या पिढ्यांशी बोलतो आम्ही. आज जरी आमची भाषा कळत नसली तर येणारा काळ ओबीसीचा काळ आहे. गावा गावातल्या ओबीसीचं राजकीय प्रबोधन झालंय, झालं पाहिजे. आम्ही दिंडीत आहोत, सप्त्यात आहोत, वारीत आहोत, उपवासात आहोत, तीर्थात आहोत, कुंभमेळ्यात आहोत, सगळीकडे आहोत. आम्ही विधिमंडळात नाही. आमचं राजकीय प्रबोधन नाही. तोंडाला रगत लागलं नाही, लागलं असं तरी इकडलं तिकडलं वठ्ठावाराचं लागलं असेल रगत कुठलं तर, पण सत्तेचं रगत त्या खुर्चीवर बसल्यानंतर जी उभी लागते ना, खुर्चीची पावर, भलं मोठं टेबल राहते कलेक्टर असं होतं. हे ओबीसीच्या लोकांना माहित नाही अजून पावर काय. पावर ती यादवांनी युपी भारत युपी मध्ये दाखवून दिली पावर ओबीसीची. मला वाटतंय महाराष्ट्राच्या राजकारणाला आपल्याला राजकीय प्रबोधनाची आवश्यकता आहे. आपण सगळे कुठल्याही जातीचे राहू दे, आपल्या वेदना एक आहेत, वेदनावरती समाधान एक आहे, ते म्हणजे राजकीय सत्ता. त्या सत्तेच्या दिशेने घेऊन जाण्याची ताकद जेजुरीचा खंडोबा आपल्या सगळ्याला द्यावा अशा प्रकारची भावना व्यक्त करतो महाराष्ट्रातल्या तमाम लिंगायतांच्या वतीनं. कारण ओबीसीचं पहिलं सोशल इंजिनिअरिंग महात्मा बसवण्णांनी केलं होतं. महात्मा बसवण्णांनी बाराव्या शतकामध्ये अठरा पगड जातीच्या लोकांचं संघटन करून अनुभव मंटप नावाची अद्वितीय संस्था उभी केली आणि आज बसवण्णांचा तो अनुभव मंडप जेजुरीच्या साक्षीनं हा केसर ससांचा तुमच्या सोबत ताकदीनं उभा आहे, एवढं या ठिकाणी बोलतो. इथून पुढच्या काळात आपण खांद्याला खांदा लावून व्यवस्थित मार्गाक्रमण करूया आणि महाराष्ट्र आपल्या सगळ्यांकडे अपेक्षेनं पाहतो आहे, आपल्याला कुणीच वाली नाही. गीतेतला एक महत्वाचा श्लोक तेवढा सांगतो, थांबवतो. अर्जुनानं कृष्णाला म्हटलं, देवा माझा उद्धार करा. तेव्हा कृष्णानं म्हणलं, अर्जुना एवढं सोडून बोल. काय म्हणलं? आपल्याला होईना. कोण म्हणले? हे ओबीसी न डुसक्यात ठेवा, उगं देवळात जाऊन घंट्या वाजण्यात मजा नाही. ओबीसी ने एक गोष्ट लक्षात ठेवावी, अर्जुना मी तुझा उद्धार करू शकत नाही. कोण म्हणाल हे? कृष्ण. अर्जुनानं म्हणलं, तुमच्या भरोशावर मी एवढा सजवलाय आणि तुम्ही राहू डायरेक्ट असं बोलताय मला. नाही नाही, मीच नाही, जगाची कुठलीही ताकद अर्जुन तुझा उद्धार करू शकत नाही. मग अर्जुनाने म्हटलं, उद्धार कोण करू शकतंय? तेव्हा भगवद्गीतेत दहाव्या अध्यायामध्ये श्लोक आहे, तेवढा वाचा. कृष्णानं सांगितलं, अर्जुन उद्धरेद आत्मा आत्मानम आत्मानम साधयेत आत्मैव आत्मनो बंधू आत्मैव रिपुरात्मनः. हे अर्जुन, जगाच्या पाठीवर तुझा उद्धार जर कोण करत असेल तर तू स्वतः, तुझी हिंमतच तुझा उद्धार करू शकते, दुसरी कोणीची ताकद तुझा उद्धार करू शकत नाही. ओबीसीनं ताकदीनं उभं राहावं. देश राज्य परिवर्तनाची वाट पाहत आहे. खूप खूप धन्यवाद.